नमस्कार. मागच्या वेळेला आपण आयुर्वेदिक एंडोमेट्रियोसिसच्या बद्दल आयुर्वेदिक कारण, त्याची ट्रीटमेंट अशी बघितली होती. ट्रीटमेंटमध्ये अजून एक गोष्ट सांगण्यासारखी आहे की वाताची चिकित्सा म्हणजे वेदना ह्या वातामुळं होतात, वाताशिवाय वेदना नसतात. त्यामुळे वाताची चिकित्सा बस्ती चिकित्सा केल्यानंतर त्या जागेमधल्या सर्व कचरा बाहेर गेला, तिथली सूज कमी केली की आपल्याला एंडोमेट्रियोसिसमध्ये खूप फरक पडतो किंवा तो पूर्ण मुळापासून नष्ट होतो. आता कसं आहे, आयुर्वेदाबरोबर तुम्ही योगाची जर साथ दिली आणि योगासन काही विशिष्ट योगासन केले तर त्या याच्यामध्ये फास्ट रिझल्ट यायला मदत होते आणि ते मुळापासून जायला मदत होते. त्याच्यामध्ये एंडोमेट्रियोसिसमध्ये पहिलं तुम्हाला करायचं म्हणजे वज्रासन. हे शक्यतो जेवणानंतर वज्रासन हे सोपं आहे. दोन्ही जेवणानंतर तुम्ही वज्रासन करू शकताय. त्याच्यामध्ये काय होतं की अपानवायूचं निसरण चांगलं होतं. नंतर मलासन. मलासन हे अशी गोष्ट आहे की जेव्हा एंडोमेट्रियोसिसमध्ये टॉयलेटच्या जागेला दुखणं जेव्हा असतं किंवा तुम्हाला कॉन्स्टिपेशनचा त्रास असतो तेव्हा मलासन करायचं असतं. कुंभक प्राणायाम हे स्ट्रेस टेन्शन कमी करणं, कारण सतत पेन किलर घेतल्यामुळे या आजारामध्ये पेशंट स्ट्रेसमध्ये असतो की हा आजार माझा बरा होणार का नाही, कारण दुखणं खूप असतं. पण याच्यामध्ये कुंभक प्राणायामनं खूप खूप फरक पडतो. जानुशीर्षासन नावाचा आजार आहे की याच्यामध्ये हे 12-12 सेटिंग जर सकाळ संध्याकाळ केले तर लवकर एंडोमेट्रियोसिस बरा होतो. आणि सुप्तबद्ध कोणासन हा एक हे केले की वाताची विकृती कमी होते आणि एंडोमेट्रियोसिसच्या वेदना आणि तिथलं क्लॉटिंग हे सगळं कमी व्हायला मदत होतं. धन्यवाद.